सो हे गाईज, मी Rupesh mohite, Rupesh styling YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सो पाहू शकता तर दीदी ही भाकरी भाजते आहे. सो हे पाहू शकता, ही जी की गावची परंपरा म्हणजे जी की चूल आणि चुलीवरती ही भाकरी शेकते तव्यावरती. आणि भाकरी बघा कशा पद्धतीने ती शेकते. सो कोणती भाकरी भाजतेस तू?
तांदळाची.
दीदी तांदळाची भाकरी भाजते, ती पण लाटणी नाही, हाताने थापते ती. सो आणि हे पाहू शकता मूल्यवान म्हणजे हे आहेत काजू, ओल्या काजू. तर ह्याची आता भाजीसुद्धा बनणार आहे. सो हेच फक्त कोकणातच खायला भेटतं, kajuchi bhaji, जे की मार्केटमध्ये बघायला गेलात तर 1000-1200 रुपये किलो असतं, तर आम्ही कोकणातले लोक 1000 रुपये किलोवाली भाजी खातो सीझनला. सो ती मम्मी बनवणार आहे. आणि पाहू शकता कशा प्रकारे जी की भाकरी भाजते. हा किचन वगैरे आहे. सो आता आज मुंबईला चाललो आहे, सो सगळं पॅक केलेलं आहे. अजून तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ह्याला काय म्हणतात, मसाला बनवतात ते वरवटा. ह्याला
तर माहित आहे सगळ्यांना.
काय बोलतात ह्याला? हा ह्याला हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, हा पाटा आहे आणि हा पाट्यावरचा जे की ह्याच्यावरती मसाला सुद्धा करतात, ओला मसाला करतात ह्याच्यावरती. सो याला बोलतात पाटा, जे की चिकन मच्छी वगैरे बनवायचं असेल तर याच्यासाठी हे कोकणामध्ये यूज करतात. आणि हे पाहू शकता, याला बोलतात वाईन, वाईन बोलतात ना. सो याच्यामध्ये सुका मसाला बनवतात. याच्यामध्ये कोणतंही लसूण कांदा वगैरे फोडायचं असेल तर याच्यामध्ये जी की लोखंडाची एक पारे असते, म्हणजे शीग असते, शीग टाईप, तर याच्यामध्ये बनवतात. तर हे सगळं आहे आपल्या घरी. आणि पाहू शकता आणखी एक तुम्हाला दाखवतो. सो लाईट लावूया, सॉरी लाईट गेलेली आहे. सो हे बघा, हे पण दाखवतो तुम्हाला. सो हे आहे जातं, याच्यावरती पीठ करतात. हे पाहू शकता, इथे एक अशी काठी असते. सो काठी लावून ह्याच्यावरती पीठ बनवतात, ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे टाकतात. सो हे सगळं पहिल्याच आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि याच्यावरती असं म्हणजे पूर्ण हे करतात. तर सगळं आहे, त्याच्यावरती ओला मसाला करतात, मिक्सर नव्हता म्हणून तिथे सुका मसाला करतात आणि इथे पीठ करतात. हे जे काही गावच्या परंपरेत हे जे काही वस्तू आहेत आणि हे सगळं आहे. सो आणखी दाखवतो नंतर, आपण भाकरी खायची आहे, सो तेही तुम्हाला दाखवेन. kajuchi bhaji आणि मस्त गरम गरम भाकरी. आता मम्मी भाजीची तयारी करते. तर या भाजी बनवताना तू काय काय टाकणार आहेस याच्यामध्ये?
लाल मसाला पावडर.
लाल मसाल्याची पावडर, ओके.
आता वेळ नाही ना आपल्याला, जायचं आहे ना, गडबड आहे, त्याच्यामुळे साधा मसाल्यात करायची.
साध्या मसाल्यामध्ये करणार आहे. आणि मिरची तिकडे बघा,
मिरची, टमाटा,
लसूण पण आहे तिकडे,
लसूण आहे, परत कांदा.
कांदा, म्हणजे साध्या प्रकारची बनवणार आहे.
साध्या प्रकारची बनवायची आहे का ग्रेव्ही मसाला करायला आता वेळ नाही ना आपल्याला.
ग्रेव्ही मसाला करण्यासाठी आता वेळ नाही, कारण की मुंबईला निघायचं आहे आता. सो साध्या प्रकारे मम्मी आता जे की kajuchi bhaji बनवणार आहे आणि दीदी इथे भाकरी शेकते. सो पाहू शकता तुम्ही.
सो आता मम्मी मिरची चिरून घेते, लसूण पण ठेचलेले आहेत आणि हे सगळं मिक्स करणार आहे. टोमॅटो पण कट करून त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि गाईज काजू म्हणजे संपल्या होता, सो लास्ट शेवट होत्या त्याचीच आम्ही भाजी बनवतो, म्हणजे थोड्याशेच आहेत आता काजू. सो खाल्ल्या आम्ही जेव्हा गावी आलो होतो तेव्हा, आता थोड्याच होत्या. सो त्याचं जाता जाता थोडंसं करून खाणार आहोत. सो टोमॅटो पण आता कट होतो आहे. सो ही परंपरा आहे. सो पाहू शकता तुम्ही इथे असं नाही की त्याच्यासाठी कटिंग बोर्डच पाहिजे असं. जे की हे बघा मम्मीने सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये लसूण, मिरची आणि टोमॅटो टाकलेला आहे, है ना?
हा.
ठीक आहे. आता याच्यामध्ये ऑइलसुद्धा जाणार आहे, तेल. सो मी ऑइल टाकतो, थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मीठ, जे की चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर आता मसाला पण टाकायचा आपल्याला. सो हे सगळं पॅक करून ठेवलेलं होतं डब्यामध्ये एका, परत काढलाय.
परत काढलेले मसाले, लाल मसाले.
हा लाल मसाला टाकलाय. आणि हा जो मसाला दिसतो ना तुम्हाला, हा घरगुती मसाला आहे, घरी बनवलेला मसाला आहे. सो असं नाही की कोणत्या मार्केटमधून आणलेला आहे विकत वगैरे, असं नाही आहे. तो घरगुती आहे हा मसाला. आता हळद पण टाकलेली आहे, जे की लाल तिखट टाकलंय, हळद टाकली आहे. ओके. सो हे काय टाकतेस? हे जिरं आहे, हे टाकलेलं आहे जिरं. ओके. सो गाईज हे थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला रेड रेड होईपर्यंत. सो पाहू शकता कसं झालेला आहे मसाला. आणि मला वाटतं याच्यानंतर ह्याच्यामध्ये काजू जाणार आहेत. तर हे पाहू शकता आता याच्यामध्ये टाकलेले आहेत काजू. ओल्या काजूची भाजी आहे, सुक्या काजू नाही आहेत, ओल्या काजू आहेत त्या. सो काजू टाकलेले आहेत. यात थोडंसं आता पाणी. ओके.
सो आता आपली भाजी तयार होते. सो लास्ट आता एंड मी दाखवेन तुम्हाला. मी आता डायरेक्ट भाजी आणि भाकरी खाताना. ओके गाईज, आपली आता भाकरी तयार आहे. सो आपण जाऊया बाहेर खायला. आणि पाहू शकता हापूस आंबे, काजूची भाजी आणि भाकरी. So wow, yes. So असं घ्यायचा एक तुकडा, काजूची भाजी, ये. पाहू शकता काजूची भाजी, हापूस आंबे आणि भाकरी, त्याच्यातच आंब्याचा एक फोड. सो हां, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. हां, इम्पॉर्टंट म्हणजे इकडे या. हे घ्या. हट. तर मित्रांनो, एवढाच व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि subscribe to my YouTube channel. आणि असंच प्रेम राहू. So thank you so much. Bye bye.